तर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपली एक रनिंगची स्पर्धा आहे ती पार पडलेली आहे. मुलांनी अतिशय छान असं कौतुकास्पद कार्य केलेलं आहे. मुलांच्या सुद्धा रनिंग चांगल्या होत्या. काय सांगाल आपण?
खरं तर आज रणजित भाऊ काकडे यांचा वाढदिवस आहे आणि रणजित भाऊ काकडे मित्र परिवारांतर्फे आज या ठिकाणी पुरुष उमेदवार 5 किलोमीटर रनिंग आणि महिला उमेदवार 3 किलोमीटर रनिंग टायमिंग या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे आणि रणजित भाऊ काकडे मित्र परिवार या निमित्ताने छान असं उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये गोरख भाऊ असेल, गणेश भाऊ असेल आणि सर्व त्यांची टीम या ठिकाणी मुलांना सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. प्रथम सर्वांचं मी आभार मानतो. आणि नुकतीच आपल्याला माहीत आहे पोलीस भरती चालू झालेली आहे 1 तारखेपासून. तर SRPF आणि स्टाफ सिलेक्शन किंवा वन विभाग या ठिकाणी 5 किलोमीटर रनिंग टायमिंग त्या ठिकाणी घेतला जातो. आणि मी ज्यावेळेस मुलांचा रनिंग टायमिंग घेतो त्यावेळेस मुलांचा म्हणजे तो टायमिंग आणि हा टायमिंग यात खूप त्या ठिकाणी फरक जाणवला आहे. या ठिकाणी मुलांनी उत्कृष्ट म्हणजे आउट ऑफ म्हणजे ये रे बाळा इकडे तो हा जो काव्या करिअर अकॅडमीचा याला चित्ता असं म्हटलं जातं, तर याचा टायमिंग 16:52 आलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवा. आणि हे सर्व शक्य झालेलं आहे या वाढदिवसानिमित्ताने उत्कृष्ट या ठिकाणी नियोजन केलं तर त्या निमित्ताने सर्वांचं मी आभार मानतो. आणि सर्व विद्यार्थ्यांना एक चांगली प्रेरणा मिळालेली आहे की स्पर्धा असल्यानंतर आपण कोणत्या पद्धतीमध्ये रनअप घेतला पाहिजे, कुठे स्पीड वाढवलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळालेल्या आहे. आणि सर्वात महत्त्वाचं रामदास आप्पा काकडे यांच्या मार्फत आपण इंद्रायणी कॉलेज या ठिकाणी 8 एकरच्या ग्राउंडवरती मुलं प्रॅक्टिस करतात आणि त्या ठिकाणी बाकीचे प्रकार तर घेतच असतो. आणि आप्पा प्रत्येक वेळेस काय ना काय वेगवेगळे उपक्रम राबवतात. प्रत्येक वेळेस आप्पांचं खूप मोठं योगदान असतं, त्यांचा सहभाग असतो. आणि विशेष म्हणजे सर्व प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन आप्पा करत असतात. त्यांच्या हे आतापर्यंत जे काही 250 विद्यार्थी पोलीस भरती आणि इतर क्षेत्रात जे काही भरती झालेले आहे, सर्वात मोठा त्यांचा खूप मोठा खारीचा वाटा आहे. आप्पांना तसंच त्यांच्या सर्व टीमला, गोरख भाऊंना मी खरंच धन्यवाद देतो की असा हा उपक्रम राबवला आणि मुलांना या ठिकाणी संधी प्राप्त झाली आणि स्पर्धा काय आहे या ठिकाणी सर्व मुलांना जाणीव झाली. तर सर्वांचं खूप खूप धन्यवाद. रणजित भाऊंना खूप खूप शुभेच्छा.
पण आणखी एक प्रश्न होता, तर मुली सुद्धा चांगले यांनी पहिला नंबर सुद्धा त्यात ते कोणी विद्यार्थी घेऊ शकतो का?
बरं, नंबर आहे बाळा, पहिली आलेली. हा, तर ही विद्यार्थिनी पहा, आपल्या आप्पांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रायणी कॉलेज या ठिकाणी ग्राउंड चालू आहे, घेत आहे. गेल्या वेळेस फक्त एकच मार्कांनी पोलीस भरतीला राहिलेले आहे. पण या माध्यमातून मी नक्की सांगतो, ह्या रनिंगच्या स्पर्धा असेल किंवा आपल्या सर्व काकडे परिवार, इंद्रायणी कॉलेज, भाऊंचं सगळ्यांचं जे काही सहकार्य आहे, यावेळेस नक्कीच पोलीस भरतीचा आकडा मोठा असणार आहे आणि ही मुलगी पोलीसच नाही तर जिल्ह्यामध्ये पहिली येणार असं मी खात्रीशीर सांगू शकतो. तर हिचा टायमिंग किती आला बाळा? 12:57 टायमिंग आलेला आहे. तर छान या ठिकाणी प्रतिसाद झालेला आहे. धन्यवाद.
किलोमीटरचा रूट आहे आणि हा प्रकार जास्त. 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर. चल चल, हात हाताची मोमेंट पाय उचल. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. चल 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 चल. अलीकडून ये तिकडे पाय नको देऊ. 7 नंबर, 8 नंबर, 9 नंबर. बॅलन्स घे, बॅलन्स घे, पडू नको. 10 नंबर पडू नको, बॅलन्स घे. चल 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 चल. 11 नंबर, खाली वाग, खाली वाग, खाली वाग. कुठे गाठ? चल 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 चल. 12 नंबर, 13 नंबर, झोपू नको, झोपू नको. 14 नंबर, 15 नंबर. चल, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे. 5, 16 नंबर.
18 नंबर, 19 नंबर. ए, सोडू नको, चल, बरोबर आहे. वाच. मस्त रे. 20 नंबर, 21 नंबर, 22 नंबर. ए बळा, गुडघा बस, गुडघा बस, मोठा दीर्घ. स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे. मस्त. 23 नंबर, 24 नंबर, 25 नंबर, 26 नंबर, 27 नंबर, 28 नंबर, 29 नंबर, 20 नंबर. हा मोठा दीर्घ. 21 नंबर. बसू नको, बसू नको, बसू नको, उभी राहा. 32 नंबर, 33 नंबर, 34, 35, 36 नंबर. बघ. खाली पिऊ नका रे बाळा, पूर्ण करा फक्त. 29 नंबर, 40 नंबर. सोडू नको, वाकून बस, वाकून. एक नंबर 22.